दुःख बांधवडी आहे. हा संसार सुखाचा विचार नाही कोण. या संसाराचा जर विचार केला, याच्यामध्ये जर सुख पाहिलं, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, सुख नाही या संसारामध्ये.
दुःख पर्वता
म्हणून तर संत बहिणाबाईंनी तुमच्या संसाराचं वर्णन केलं. बहिणाबाई सांगतात की संसार कसा आहे, फार सुंदर सांगतात. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटाके मग मिळते भाकर. अरे संसार संसार जस कप बशीचा गार, बशी बसे जागेवर, बशी बसे जागेवर, कप हिंडे दारोदार. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटाके मग मिळते भाकर, आधी हाताला चटाके मग मिळते भाकर, मग मिळते भाकर, मग मिळते भाकर. मी नाही सांगत, बहिणाबाई सांगतात की संसार कसा आहे. मी नाही सांगत, बहिणाबाई सांगतात संसार कसा आहे. बशी निवांत बसलेली बरं का बशांनो, बशी निवांत आहे, फुटली की संपली, बशीचं काम एवढंच आहे. पण या कपाची फार फजिती आहे मावशांनो. कपाचा कान तुटला तरी कपाला सुट्टी नाही. खत देता का तुमच्याकडं? काय करता कपास कान तुटल्यावर?
ठेसा ठेसा ठेसा.
काय करता किशोर दादा, काय करता इकडं? <laughs> ठेचाच भरतात त्यात. असा हा संसार आहे. म्हणून संत म्हणतात या या संसार नगरी
बाजार भरला ग बाई, संसार नगरी बाजार भरला ग बाई.
बाई.
यात सुख नाही ओ त्यात सुख नाही, यात सुख नाही ओ त्यात सुख नाही. या या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या या संसार नगरी बाजार भरला ग बाई, भरला ग बाई, भरला ग बाई. असा संसार नाहीये.
सुख नाही कोठे आलिया संसारी, सुख नाही कोठे आलिया संसारी.
सुख नाही कोठे आलिया संसारी, सुख नाही कोठे आलिया संसारी.
सुख नाही कोठे
कोठे
आलिया संसारी, सुख नाही कोठे आलिया संसारी.
सुख नाही कोठे आलिया संसारी, सुख नाही कोठे आलिया
वाया हवा भारी ओ वाया हवा भरी ओ
सुख नाही कोठी आलिया संसार. लक्षात घ्या, हा संसारच असा आहे. माणूस या संसारामध्ये सुख शोधतोय पण ते सुख प्राप्त होत नाही. तुम्हाला सांगू, या सगळ्या माईक गोष्टी जाणार आहेत, माणसाला दुःख देणार आहेत. माणसासोबत येणारी गोष्ट एकच आहे, ते म्हणजे भगवंताचं नाम. कितीही पैसा कमवा, कितीही धन कमवा, कितीही प्रॉपर्टी कमवा, कितीही बंगले बांधा, शेवटी जायचं कुठं? हा, हे माहिती आहे, तरी पण संसार सुटत नाही. तुम्हाला सांगू, एक भजन आहे, त्या भजनातून सुंदर आपल्याला सांगितलं जातं, माणसाच्या सोबत येणारी गोष्ट एकच आहे. म्हणून म्हणतात, राम नाम के हीरे मोती मैं बिखराऊं गली गली, कृष्ण नाम के हीरे मोती मैं बिखराऊं गली गली. ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाऊं गली गली, शोर मचाऊं गली गली. माया के दीवानों सुन लो, एक दिन ऐसा आएगा, धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा. माया के दीवानों सुन लो, एक दिन ऐसा आएगा, धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा. सुंदर काया मिट्टी होगी, सुंदर काया मिट्टी होगी, चर्चा होगी गली गली. ले लो रे कोई राम प्यारा, शोर मचाऊं गली गली. बोलो राम बोलो राम राम नाम के हीरे मोती. टाळी टाळी एक टाळी, सगळ्यांनी वाजवायची प्रेमाने प्रेमाने महिला मंडळ सोबत. एक राम नाम के हीरे मोती मैं बिखराऊं गली गली, कृष्ण नाम के हीरे मोती मैं बिखराऊं गली गली. ले लो रे कोई राम प्यारा, शोर मचाऊं गली गली. बोलो राम बोलो राम बोलो राम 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 बोलो राम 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 बोलो राम राम राम. माणसासोबत येणार एवढंच आहे. म्हणून एरती माईके दुःखाची जनिती नाही अधियंती अवसान. तुकोबाराय म्हणतात तो परमात्मा माईक पदार्थांचा त्याग करून अविनाशी असणारा परमात्मा त्याचं वेड या मनाला लावून घ्या. अभंगाचं तिसरं चरण.
अविनाश आपुले आयसे अविनाश करे आपुले अविनाश करी आपुले आयसे अविनाश करी आपुले आयसे.
सांगावं लागतं का दरवेळेस टाळी वाजवा म्हणून? अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मना पिसे गोविंदाचे. तुकोबाराय सांगतात तो अविनाशी असणारा हा परमात्मा जो त्रिकालबाधित सत्य आहे, कालही होता आजही आहे आणि आपण गेल्याच्या नंतर उद्या पण राहणार आहे. संत सांगतात सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला.
विठ्ठला
त्या परमात्म्याचं वेड या मनाला लावून घ्यायचं. मनालाच का सांगितलं त्याचं कारण आहे, तुमचं माझं मन फार चंचल आहे. संत सांगतात बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ.
न लगे.
हे मन फार चंचल आहे, मन फार चपळ आहे, म्हणून मनाला सांगितलं लावी मना पिसे गोविंदाचे. पिसं म्हणजे वेड, त्याचं वेड मनाला लागावं. तुकोबाराय म्हणतात आमच्याही मनाला लागलं होतं, म्हणून माझ्या मनाला लागो छंद नित्य गोविंद गोविंद किंवा गोविंद गोविंद म्हणा लागलिया छंद. तुकोबाराय म्हणतात त्याचं वेड आम्हालाही लागलं होतं, तुम्ही पण तुमच्या मनाला त्याचं वेड लावून घ्या. म्हणून अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मना पिसे. आपला वेळ संपलेला आहे म्हणून थोडंसं शॉर्टकटमध्ये मी घेणार आहे. तुकोबाराय म्हणतात देव आपलासा केला, माईक पदार्थांचा त्याग केला, देवाचं भगवंताचं वेड मनाला जर लावलं तर तुकोबाराय सांगतात तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तम चिवरे कीर्ते मागे. आता बारकाईनं एका तुकोबारायांनी शेवटच्या चरणात आपल्याला सांगितलं, तुम्हाला जर या जगामध्ये कीर्तिरूपाने शिल्लक राहायचं असेल तर देव आपला करावा लागेल, माईक पदार्थांचा त्याग करावा लागेल, भगवंताचं वेड भगवंताचं नामस्मरण अंतकरणाला या मनाला लावून घ्यावं लागेल. तेव्हा तुका म्हणे एका मरणेची सरे. माणसानं जीवन चांगलं जगावं. जगाच्या मालकानं हे आयुष्य तुम्हाला मला दिलेलं आहे. सुंदर देह दिला, सुंदर लाईफ दिली, सुंदर असं जीवन दिलं, सुंदर असं आयुष्य आपल्याला दिलं. मी सांगत असते दादा आयुष्य फार सुंदर आहे. Life is great movie but no retake but no reason forward system. आयुष्य हा चित्रपट असा आहे की तो आहे त्या पद्धतीनं माणसाला जगता आलं पाहिजे. फार सुंदर आयुष्य त्यानं दिलंय, पण या संधीचं सोनं करणं तुमच्या माझ्या हातात आहे. म्हणून चांगलं जीवन जगायचं. संतही सांगतात मरावे परी कीर्तिरूपी उरावे, असं जीवन जगायचं. एक सुंदर वाक्य आहे, माणसाला जीवन जगत असताना सगळ्या गोष्टी परत भेटतील आपल्याला, पण एकदा का माणसाचं चारित्र्य खराब झालं, हे चारित्र्य कोणत्याही बाजारात कुठेही आपल्याला भेटत नाही. आरोग्य खराब झालं, मोठ्या हॉस्पिटलला गेलं तर ते नीट होतं, दुरुस्त होतं, पण आपलं चारित्र्य का एकदा खराब झालं तर ते कुठेही आपल्याला भेटत नाही. सुंदर वाक्य आहे, if your wealth is gone nothing is gone, if your health is gone something is gone, but your character is gone everything is gone. इतकं सुंदर हे आयुष्य आहे, फक्त ते माणसाला जगता आलं पाहिजे. जगाच्या मालकाने दिले दादा, मग जीवन जगायचं कसं? जसं जीवन माऊली ज्ञानोबाराय जगले, तुकोबाराय जगले, नाथबाबा जगले, सगळ्या संतांचं जीवन होतं 50 वर्षाच्या अगोदर.
आज देहरूपानं आपल्यात नाहीत, पण कीर्तिरूपानं आज आपल्यामध्ये ते शिल्लक आहेत, उरलेले आहेत. म्हणून तुम्हालाही माझं सांगणं आहे, जीवन जगायचं असेल तर जीवन असं जगा. या ठिकाणी युवा पिढी कीर्तनासाठी उपस्थित आहे, म्हणून माझं सांगणं आहे तुम्हाला दादा, तुम्हाला जर जीवन जगायचं असेल, जसं छत्रपती शिवाजी महाराज जीवन जगले ना, तसं जीवन आपल्याला जगायचं आहे. कारण सांगू, आज आपल्या गळ्यात माळ, आपल्या गळ्यामध्ये टाळ, आपल्या बाळावर बुक्का, आपल्या कपाळावर कुंकू, आपल्या दारात तुळस, आपल्या मंदिरावर कळस जर कोणामुळे असेल तर महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आहे. तर लोक आम्हालाही प्रश्न करतात, ताई राजांचा इतिहास कीर्तनामध्ये सांगतात, तुमचे राजे का देव होते का? मला माहिती नाही. छत्रपती शिवाजी महाराज देव होते की नाही मला माहीत नाही, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगेल, आज आमच्या राजांमुळे प्रत्येक मंदिरातला देव जिवंत आहे. एवढे उपकार राजांचे आपल्यावरती आहे. छत्रपती शिवाजी महाराज जीवन जगले दादा. आज भगवी पताका लावण्याचा अधिकार तुम्हाला मला प्राप्त झाला. मंदिरावरती ही मंडपमध्ये भगवी पताका आपण लावले जाते, हे स्वतंत्र आज तुम्हाला मला प्राप्त झालं ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे झालेलं आहे. आज राजा घडले नसते या ठिकाणी एवढा मोठा सप्ताह करण्याचं स्वतंत्र तुम्हाला मला प्राप्त झालं नसतं. राजा घडले म्हणून हे स्वतंत्र आहे. आज आपल्याला स्वतंत्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळं स्वतंत्र आहे. अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघा महाराष्ट्र जोडला. किती? अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघा महाराष्ट्र जोडला. आपलं 16चंच आहे, मावा खाऊन रोडला थुकत आहे. महिला मंडळ, माझ्या बोलण्याचा तुम्हाला राग येईल, आला तरी येऊ द्या. सांगू तुम्हाला कुठं चालली आज आपली युवा पिढी. कुठंतरी राजांचे विचार आचरणात आणा दादा. राजांची जयंती आली की पोरं म्हणतात, राज परत जन्माला या, या महाराष्ट्राला तुमची गरज आहे राज. कशाला जन्माला यायचं? तुम्ही खाल्लेल्या पुड्या गोळा करायला कशाला जन्माला यायचं राजांनी? वाटत असेल राजा जन्माला यावे, तुम्हाला अगोदर मावळा व्हावं लागेल. राजांसारखी दाढी वाढवायची, राजांसारखी चंद्रकोर लावायची, यानं छत्रपती शिवाजी महाराज होता येणार नाही. कसा घडवलं स्वराज्य, कसं घडवलं हा महाराष्ट्र माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक ठिकाणी सांगितलं जातं. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊमा साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना तसे संस्कार केले होते. राजांची जयंती आली की आपल्या भारतातली पोरं डीजे लावतात, दारू पितात, मावा खातात आणि डीजे समोर नको नको ते गाणे लावून नाचतात. तुम्हाला सांगू दादा, आपला राजा होता राजा, बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजा होता आपला.
माझं सांगणं असेल या युवा पिढीला, तुमची बहीण म्हणून तुम्हाला मी सांगेल, रात्री 12च्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्याला दिसणारी प्रत्येक स्त्री आई समान बहिणी समान मानली आणि सुखरूप तिच्या घरी तिला पोहोच केलं. तुम्हालाही माझं सांगणं आहे दादा, आज बलात्काराचे जी प्रकरण वाढली जात आहेत, कुठेतरी थांबावं यानं, कुठेतरी थांबलं पाहिजे. आज जे बलात्काराचे प्रकरण वाढले जातात, तुम्हालाही रात्री बेरात्री 12च्या नंतर जर तुमच्या डोळ्याला एखादी स्त्री एकटी दिसत असेल, तिचा आई समान बहिणी समान माना आणि सुखरूप तिच्या घरी तिला पोहोच करा. हीच खऱ्या अर्थानं शिवजयंती साजरी होईल. काळाची गरज आहे. येणारा काळ फार वाईट आहे. आपले राजा होते असे तसे नव्हते, दारू पिऊन मावा खाऊन गुटखा खाऊन स्वराज्य राजांनी उभं केलं नाही, रक्त सांडलं या मातीमध्ये, तेव्हा आज तुम्हाला मला हे स्वतंत्र प्राप्त झालं. कसं घडवलं राजांनी स्वराज्य, गीतातून सांगितलं जातं. हाती तलवार घेऊन रणी भिडलाय जाऊन, केली मुघल शाही नष्ट. माझ्या राजानं घेतलंय कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतलंय कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. तलवार घेऊन रणी भिडलाय जाऊन, हाती तलवार घेऊन रणी भिडलाय जाऊन, केली मुघल शाही नष्ट. माझ्या राजानं, माझ्या राजानं, माझ्या राजानं घेतलंय कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतलंय कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. हिंदवी स्वराज्य निर्माण केलं बुद्धीचं तेजान, लाज राखली मातीची माझ्या शिवाजी राजानं. माझ्या शिवाजी राजानं, माझ्या शिवाजी राजानं. हिंदवी स्वराज्य निर्माण केलं बुद्धीचं तेजान, लाज राखली मातीची माझ्या शिवाजी राजानं. शूरवीर तो निर्भीड नाही झुकला कुणा पुढं, शूरवीर तो निर्भीड नाही झुकला कुणा पुढं, आहे विचार त्याचे स्पष्ट. छत्रपती शिवाजी महाराज की.
पाकिस्तानातले तुम्ही जोरात म्हणा की जरा हातवर करा, करा वर. ज्यांना राजांचा स्वाभिमान आहे ते हात वरती करा, करा. नाहीच राजांचं नाव जरी घेतलं तरी माणसाचं रक्त सळसळलं पाहिजे. जोरात म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जिजाऊ, जय जिजाऊ, भारत माता की.
जय शिवराय.
माझ्या राजानं घेतलंय कष्ट, हाती तलवार घेऊन त्याने भिडलाय जाऊन, हाती तलवार घेऊन त्याने भिडलाय जाऊन, केली मुघलशाही नष्ट. माझ्या राजानं, माझ्या राजानं, माझ्या राजानं घेतलंय कष्ट, म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतलंय कष्ट, म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या शिवबाबानी राजा आजवर नव्हता पाहिला, गाडलंय मातीत मस्त राजानं मुघलशाहीला, मुघलशाहीला. माझ्या शिवबाबानी राजा आजवर नव्हता पाहिला, गाडलंय मातीत मस्त मातीत मुघलशाहीला. शूरवीर तो निर्भीड, नाही झुकला कुणा पुढं, शूरवीर तो निर्भीड, नाही झुकला कुणा पुढं, आहे विचार सारे स्पष्ट. माझ्या शिवबानं, माझ्या राजानं, माझ्या राजानं घेतलंय कष्ट, म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतलंय कष्ट, म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतलंय म्हणून घडला या महाराष्ट्र, घडला या महाराष्ट्र, म्हणून घडला, म्हणून घडला.